गेला काय पळून? हाय हाय हाय. शूजचं असं ठेवलेलं असतंय आणि मग छोटे साप येऊन बसतात गरमीला. असं वरती ठेवले पाहिजे आपण शूज. छोटासा Cobra आहे, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मित्रांनो. मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra. कुठे पकडला का नाही तुम्ही? ह्याच्या खाली आहे नाग आहे. पानं काढला का त्यांनी? काढला का? या का त्या गेला काय पळून? हाय हाय हाय. शूजचं असं ठेवलेलं असतंय आणि मग छोटे साप येऊन बसतात गरमीला. असं वरती ठेवले पाहिजे आपण शूज. छोटासा Cobra आहे, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मित्रांनो. मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra आहे का? चप्पल आहे ना खाली नका ठेवू आता. आता हे एक नागाचं पिल्लू आहे, म्हणजे इथून इथं बरेच नागाचे पिल्लं असणार, कारण हे आत्ताच आहे. हे नाही नाही म्हणले तरी एक 2 ते 3 दिवसाचं पिल्लू आहे, म्हणजे अजून इथं पिल्लं सापडणार 10, 15, 20. जे ड्रम वगैरे ठेवलेले आहेत ना, हे ड्रम वगैरे ह्याच्या खाली पण जातात. हे ड्रम असे आहे ना, एकदम खेटून नाही पाहिजे. तोंड काढून बसलेलं असेल तुम्ही आतमध्ये जाणार, पाय बी पाडला, चप्पल वगैरे घालताना काळजी घ्यायची. आता आपण बघू, लहान मुलं नाही बघत, मग चावलं बिवलं तर काय करणार? आता इथे चपला नसताना खाली खाली पण नसता बसला. हे चप्पल ठेवलं होतं ना खाली, त्याच्यामुळे तो इथं बसला. ह्याच्या पण बसत नाही पिल्ला. होल पाडून त्याला पण. धर घ्या.
घरात निघला होता.